नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम जवळपास येऊन टेकलेला आहे. शेतकरी मशागत करून पेरणीसाठी शेत तयार करण्यात व्यस्त आहेत. पाऊस पडताच पेरणीची लगबग सुरू होणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या बियाण्याचे नियोजन शेतकरी करत आहेत. त्यातच नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका कृषी विभागाने विविध पिकांचे बियाणे वाट पोर्टलवर अर्ज करण्याचे आवाहन केलेले आहे. महाराष्ट्र कृषी विभागामार्फत पीक प्रात्यक्षिकांतर्गत व प्रमाणित बियाचे अंतर्गत शेतकऱ्यांना विविध पिकांच्या बियाण्याचे वितरण करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज करणे आवश्यक आहे. पीक प्रात्यक्षिकामध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना एका एकरासाठी लागणारे बियाणे मोफत मिळणार आहे. तर प्रमाणित बियाणे वितरण योजनेत निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या अर्ज केलेल्या क्षेत्रानुसार जास्तीत जास्त 5 एकर क्षेत्रासाठी लागणारे बियाणे 50% अनुदानावर मिळणार आहेत. तर अर्ज कुठं करायचा ते बघू मित्रांनो. शेतकऱ्यांनी CSC केंद्रावर म्हणजेच कॅम्प्युटरवर जाऊन महाडीबीटीच्या mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळावर आपल्याला लागणाऱ्या बियाण्याचा अर्ज करावा लागणार आहे, असे आवाहन करण्यात आलेले आहे. अर्जदार शेतकऱ्यांना जूनच्या पहिला किंवा दुसरा आठवड्याअखेरीस बियाण्याचे वितरण केले जाणार आहे. पोर्टलवर सातबारा, नमुना नंबर 8, बँकेचे पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स आवश्यक लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद.